शेतकरी मित्रांनो, तुम्ही ह्या वर्षी सोयाबीन पिकाची लागवड पेरणी करणार आणि ह्या सोयाबीन पिकाचं भरघोस उत्पादन काढणार आहात का? तर मी तुमच्यासमोर घेऊन आलेलो आहे आतापर्यंत सर्व सोयाबीनाच्या उत्पादनाचा बाप, तर तो म्हणजे MAX सातशे पंचवीस. व शेतकरी मित्रांनो, ह्याची खासियत तुम्हाला सांगायची झाली तर ह्या सोयाबीन पिकाला अग्रगण्य मागणी असणारा हा जबरदस्त असा वाण आहे. त्यामुळं याची वैशिष्ट्ये आता आपण जाणून घेऊया कशा पद्धतीने असेल. तर सुरुवातीला सांगतो तुम्हाला, शंभर दाण्यांचं वजन अठरा ग्रॅम प्लसच राहतं. रेकॉर्ड ब्रेक फुटवे लागलेले बघायला मिळतात. जेवढे फुटवे तेवढी फुलकळी आणि तेवढेच शेंगाचं प्रमाण जास्त. ज्यावेळेस तुम्ही याची लागवड पेरणी करणार आहात, फुटवे निघणार आहात ना, तर त्यावेळेस तीन ते चार दाण्यांच्या टपोऱ्या शेंगा लागलेल्या यामध्ये बघायला मिळणार आहे. विशेष म्हणजे ह्या MAX सातशे पंचवीस Yashoda Seeds या कंपनीच्या व्हरायटीला शेंगांना एक लव असल्यामुळं कीड रोग समस्या येत नाही. पांढऱ्या माशीचा अटॅक कमी प्रमाणे, इतर किडींचा अटॅक प्रमाणे परिणामी शेंगांना अळी लागत नाही. ही खासियत या MAX सातशे पंचवीस व्हरायटीची आहे. आता शेतकरी मित्रांनो, सबंध महाराष्ट्र राज्यातील प्रत्येक शेतकऱ्याने लागवड पेरणी करावी असा हा MAX सातशे पंचवीस हा वाण व्हरायटी. याचं अजून एक खास वैशिष्ट्य तुम्हाला सांगायचं झालं, कमी पाऊस जास्त पाऊस यामध्ये सहनशील असणारा हा जबरदस्त वाण. येलो मोझॅक व्हायरस अतिशय कमी प्रमाणात म्हणजे हा येतच नाही अशी ही जबरदस्त व्हरायटी. बियाणं म्हणजे MAX सातशे पंचवीस. एकदा तुम्ही मॅक्स याची MAX सातशे पंचवीस ची लागवड पेरणी करत असाल तर निश्चित स्वरूपात मॅक्स हे नाव आहे. मॅक्स म्हणजे अधिक मॅक्झिमम उत्पादन शंभर टक्के गॅरंटी देत आहे. तेही तुम्हाला यशोदा सीड्सचं MAX सातशे पंचवीस हे वाण व्हरायटी बियाणं. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, तुम्हाला देखील ह्या वर्षी सोयाबीन पिकाची लागवड पेरणी करायची, वाण व्हरायटी बियाणं निवडायचे असल्यास आपल्याला निवडायचं आहे MAX सातशे पंचवीस हे वाण बियाणं. निश्चितच माहिती आवडली सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. जय जवान जय किसान.